गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि बेत असाल. तर आज आहे पाच ऑगस्ट, मंगळवार. जायचे हॉस्पिटलला. तर चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. शिव बाळा, काय खातो तू? काय खातो? काय खातो बाळा? दाखव बरं. हाय कर बरं. हाय, बाय कर सगळ्यांना. बाय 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 म्हण, बाय. तर आता सगळ्यांचं घरातलं आवरलं, जेवण वगैरे झाली सगळ्यांची आणि आता आम्ही चालले हॉस्पिटलला जाण्यासाठी. सगळे चाललो होतो. तर आज माझे टाके जे होते तर ते म्हणजे कट करायचे होते, तर त्यासाठी चाललो होतो आम्ही हॉस्पिटलला. आता चाललो आम्ही. सगळे टाके वगैरे चांगले निघालेत, कोरडे निघालेत सगळे. आता त्याच्यानंतर मग काहीतरी टॅबलेट्स वगैरे दिलेले आहेत डॉक्टरांनी आयर्नच्या वगैरे, तर त्या पण आता घेतल्या मी. आणि आता थोडासा म्हणलं आराम करावा. मग व्यवस्थित झाले हॉस्पिटलचं काम, त्याचंच एक मनाला समाधान आहे. हर्षूला केलता फोन, पण सकाळी केलता, आता बघू संध्याकाळी आणखीन एकदा करणार आहे मी. तर एक चांगलं झालं सगळं हॉस्पिटलचं व्यवस्थित झालं, म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर ईशात आहे ना शिवला झोका देते, तुम्हाला दाखवते. शिव आहे झोळीमध्ये, ईशू बसून देते, गाणं काहीतरी म्हणते. आणि सिया गेली तिकडं, सिया किचन मध्ये गेली, ईशू देते झोका. हा असा आहे टॉप ना, कॉटन मध्ये छान आहे. तर भैयाने ना रक्षाबंधनला गिफ्ट घेतले मला ते. तर काल ते गेलते सगळे शॉपिंग करायला, तर त्याचं टॉप घेतलाय आणि त्याच्याबरोबर अशी लेगीज छान आहे. राहू दे, नको खोलू पूर्ण. कॉन्ट्रास्ट मध्ये घेतली, त्याच्यावर मॅचिंग होईल अशी. त्याचबरोबर लेकरांना पण कपडे वगैरे आणलेले आहेत रक्षाबंधनसाठी. तर आता एक एक दाखवते प्रतीक्षा तुम्हाला. इशू बघा, इशूला तर चष्मा घेतलाय तर घालून बसली. दाखव तुझा घालून, शिव तुझा घालून दाखव वहिनीपाशी बसून. तर हा कुणासाठी? इशूसाठी घेतलाय बघा. छान आहे कलर, पिस्ता कलर. शिवताय वहिनीपाशी बस तू पण चष्मा घालून बसा वहिनीपाशी, घाला चष्मा. हा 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 आमच्या मॉडेल कशा आहेत मॉडेल. हा असं आहे, छान आहे कलर. आणि त्याच्यावरची पॅन्ट छान आहे. हा कोणाचा? हा शिवताय, छान आहे हा कलर, फक्त चेंज आहे, दोघीचा सेमच आहे. हम्म.
कपडा छान वाटतंय, क्रश असा पण छान आहे.
छान वाटते का ते?
हो छान आहे ना. आकाश शिवबाळाचा आहे काय? छान आहे कलर आकाश.
मम्मी शिवबाचा चष्मा नको दाखवला नाही की.
शिवबाळ बघा चष्मा घेऊन फिरतय त्याचा.
अरे
थांबा थांबा, राखी बघू, राखी अशा राख्या आणलेत.
शिवबाचा चष्मा
शिवचा चष्मा, गॉगल मात्र तिघांनी आणलेत. ह्या दोघींचे असे ग्रीन मधून आणि शिवचा ब्लॅक मधून.
आमच्या तिघांचा आणल्यात असं.
ते काय ऍपल कटर आहे का? हम्म, ऍपल कटर आहे का आणले. बाकीचे असे घरातली छोटी मोठी आहेत. त्याचबरोबर आहे ना ह्या राख्या पण आणलेल्या आहेत शिवसाठी, हर्षूसाठी, असं छोट्यांसाठी.
होय ग मम्मी.
त्याचबरोबर हे काय कॉफी, किराणा थोडाफार घरचा पण घेतलेला आहे.
तुझा आता मम्मी. तुझा तुझा मम्मी माझ्या जाते.
हा इथे शॅम्पू
डोक्याला घाल मम्मी, तसलीच घ्यायची मला.
काय,
घाल जा. मग डोक्याला घाल.
हा मसाला,
टाकली आता.
हो हळद,
तीच घ्यायचं मला. तसली एक राखीच घ्यायची.
सगळे मसाले वगैरे महिनाभरासाठी जे लागतं ते साबण वगैरे भांड्याचे, त्याचबरोबर कपड्याचे साबण वगैरे. म्हणजे डीमार्टला कसं म्हणजे स्वस्तात भेटतं थोडंफार. आणि ते काय लोणचं आहे का आंब्या ह्याचं लिंबाचं.
साबण दोन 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 पाय घाला.
त्याचबरोबर तो पण काय कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी.
मसाले भाजी भाजी झालेलं आहे.
आपल्या किराणा दुकानापेक्षा जरा थोडंफार स्वस्तात बजेटमध्ये भेटतं साबण वगैरे, त्याच्यामुळे ते आणलेले आहे त्यांनी. एवढी अशी होती म्हणजे शॉपिंग सगळे.
मम्मी.